स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 2002 साली आंदोलन करून न्यायालयीन लढा लढून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून होणाऱ्या सगळ्या कपाती थांबवलेल्या होत्या. अपवाद होता फक्त एक मुख्यमंत्री निधीचा आणि तोही फक्त 1 रुपया. परंतु हळूहळू पुन्हा सरकार आपलं रंग दाखवायला लागलेला आहे. महाराष्ट्रामध्ये झालेली अतिवृष्टी, महापूर याचं कारण सांगून शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रतिटन 15 रुपये कापून घेण्याचा घाट मंत्री समितीनं केलेला आहे. आधीच गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी मजूर महामंडळासाठी 10 रुपये जात होते. साखर संकुल, त्याचबरोबर साखर संघ आणि इतर अशा पद्धतीनं 2.5 रुपये, असं 27.5 रुपये जर या लोकांना द्यायचे असतील तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हा बोजा सहन न होण्यासारखा आहे. सरकार दलाली करायला लागले, 15 रुपये कापून घेत आहे आणि पूरग्रस्तांना त्यातले फक्त 5 रुपये देते आणि 10 रुपये दलाली घेतल्यासारखं स्वतःजवळ ठेवायला लागलेला आहे. आणि म्हणून या शासन निर्णयाच्या विरोधामध्ये मंत्री समिती अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी आहे त्यांनी लुटालूट चालू केलेली आहे आणि याचा विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी उद्यापासून ऊस पट्ट्यामध्ये प्रत्येकाने या शासन निर्णयाची होळी करून सरकारला आपला निषेध नोंदवायचा आहे. मी 5 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजता लातूर जिल्ह्यामध्ये होळी करून या आंदोलनाची सुरुवात होईल.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.